जय जिनेंद्र. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राळ्याच्या इडली.
त्यासाठी हे राळं आहे आणि हे उडदीच उड उडदाचं डाळ आहे. ज्या वाटीने आपण रा राळं घेतले त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची आहे. हे एक वाटी उडदाची डाळ आहे आणि त्याच वाटीने हे चार वाटी राळ्याची राळं घ्यायचं आहे. हे या दोन्हीला वेगळं वेगळं पाच पाच तास भिजून ठेवायचं आहे. पाच तास झालेले आहेत. आता याला आपण नेहमीच्या इडलीच्या पिठासारखं वाटून घ्यायचंय मिक्सरमध्ये. ह्याला असं बारीक वाटून घ्यायचंय. आता या मिश्रणाला पण पाच तास असंच ठेवायचंय. पाच तास झालेले आहेत. हे बघ, हे पहा, हे पीठ किती फुगलेलं आहे. आता ह्याच्यात थोडं मीठ घालून घ्यायचंय. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात आपण सोडा वगैरे काही घालायचं नाहीये. हे इडली पात्र ह्याला तेल लावून घ्यायचंय. आता हे बॅटर या भांड्यामध्ये घालून घ्यायचंय. आता याला ते भांड ह्याला या भांड्यात घालून घेऊया. ह्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफून घ्यायचंय. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आता हे टोपून काढून घेऊया. हे पहा, इडली झालेले आहेत. आता याला काढून घ्यायचंय. ह्याला असं काढून घ्यायचंय. ही झाली आपली राळ्याची इडली तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.